नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. Karad उत्तरमध्ये काँग्रेसला खिंडार पडला असून तळबीड येथील काँग्रेसचे किसान सेलचे तालुका अध्यक्ष उमेश मोहिते यांच्यासह तळबीडचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांनी राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपामध्ये प्रवेश केला आहे. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं भाजपामध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होत असून काँग्रेससह इतर पक्षातील अनेक नेते भाजपामध्ये प्रवेश करत आहेत. कराड उत्तरमध्ये देखील काँग्रेसला खिंडार पडला असून तळबीड येथील युवा नेते व काँग्रेसचे किसान सेलचे अध्यक्ष उमेश मोहिते यांनी राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला. त्यांच्यासोबत तळबीडचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व काँग्रेसचे कार्यकर्ते यांनी देखील भाजपामध्ये प्रवेश केला. तळबीड येथे झालेल्या या पक्षप्रवेश कार्यक्रमाला भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले, कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, भाजपाचे नेते धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध विकास कामांचे देखील भूमिपूजन करण्यात आले. आगामी पंचायत समितीच्या निवडणुकीत उमेश मोहिते यांना तळबीड गणामध्ये ताकद देणार असल्याचं जयकुमार गोरे यांनी सांगितलं.
जयकुमार गोरे भाऊंचा आणि तळबीड गावचा संबंध आहे. पहिल्या कार्यक्रमाला या ठिकाणी जयाभाऊ आले ते उमेश दादांच्या वाढदिवसाला. दुसऱ्या कार्यक्रमाला आले ते अध्यक्ष म्हणून आले आणि आज तिसरा कार्यक्रम त्यांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम. आज तळबीड मधल्या सर्व प्रमुख नेत्यांनी, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच त्यांनी प्रवेश केला. सगळेजण मेळात आले, कधी काँग्रेस बघितलं नाही, कधी भाजप बघितलं नाही, गाव लेवलला सगळे एकत्र आले ना. आज आम्हाला समाधान आहे की ही सगळी मंडळी भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हाच्या झेंड्याखाली एकत्रित आले. मी तुम्हाला आज सांगतो की या तळबीड गावाला काही कमी पडणार नाही.
काँग्रेस पक्षामधनं भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक कार्यकर्ते आले आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते आले की आता जाहीररित्या ही घोषणा करायला काही अडचण नाही की काँग्रेस पूर्णपणे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधली भाजपमय झालेली आहे आणि काँग्रेसच्या इथल्या सगळ्या नेतृत्वाला पूर्ण विराम लागलेला आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. इतक्या मोठ्या प्रमाणावर काँग्रेसमधून लोक आज भारतीय जनता पार्टीमध्ये आले. तसं मनाने आपण भारतीय जनता पार्टीमध्येच होता, कारण ह्या विधानसभेच्या निवडणुकीला सगळ्याच लोकांनी दादा तुम्हाला मदत केली होती, सगळ्यांनीच तुम्हाला सहकार्य केलं होतं. आणि खऱ्या अर्थानं मला अनेक वर्षापासून असं वाटायचं की उमेशराव आपल्यावर मोकळं प्रेम करतात असं मला वाटायचं. त्याचं कारण असं आहे की सगळा तळबीडचा ऊस आपण जयवंत शुगरला नेतो. आता सांगितलं ताईंनी ती वस्तुस्थिती आहे. ऐंशी टक्के ऊस आपण जयवंत शुगरला नेतो आणि डीपी पृथ्वीराज चव्हाणांचा. करायचं काय त्याचं? म्हटलं हे आज बदल कसा होणार माणसामध्ये? बोलू पण शकत नाही, असं कसं म्हणू शकतो आम्ही की बदल करा. मग करून करून प्रयत्न थकलो, परत मी पण सोडून दिलं, म्हटलं जाऊ दे आता काय करायचं आपण तरी. पण शेवटी कधी ना कधीतरी योग्य वेळ येते, तशी योग्य वेळ उमेश दादांच्या राजकीय कारकिर्दीत आली आणि भाऊंच्या नेतृत्वाखाली आज आपण भारतीय जनता पार्टीमध्ये आला. मोठ्या ताकदीनं आपल्याला आपल्या गावामधली कामं करता येतील. उमरज जिल्हा परिषद गटामध्ये आमची दोन गाव आहेत, वाघाव आणि घोणशी. आज या कार्यक्रमानिमित्त आदरणीय उमेश भाऊंनी अत्यंत चांगला निर्णय घेतला. कवठ्याच्या माझ्या लोकांनी, बेलोड्याच्या माझ्या लोकांनी देखील निर्णय घेतला. त्यांचे सगळ्यांचे आभार या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानून माझे दोन शब्द संपवतो.
आज तळबीड नगरी ही सुद्धा खरं तर गणाचं हे ठिकाण आहे उमरज गटातील, आणि इथं सुद्धा चांगल्या पद्धतीनं नेते मंडळी नेतृत्व करण्यासारखे आहे. योगायोगानं ओपन पंचायत समितीचा हा गण पडलेला आहे, त्यामुळं आपण जो काय आज या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश केला आहे तुमचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि तुम्हाला शंभर टक्के आम्ही आज अतुल बाबा आहेत, मी आहे, जया भाऊ आहेत, सर्वच जण आहे आम्ही इथं, तुम्हाला संधी शंभर टक्के आम्ही देणार आहोत हे अभिवचन आपल्याला या ठिकाणी मी देतो. खरं तर या गावामध्ये राजूबाबांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला सुरुवात झाली. सुरुवातीला आम्ही यायचो त्यावेळेला पंधरा वीस जणांच्या वर काही गर्दी जमत नव्हती, पण हळूहळू दहा बारा वर्षामध्ये एक चांगल्या पद्धतीचं संघटन या गावामध्ये झालं आणि ग्रामपंचायत ताब्यामध्ये आली. बऱ्याच वेळा मी उमेश दादांना सुद्धा सांगायचो, रमेश मोहितेंना सुद्धा सांगायचो की आता तुम्ही बाहेर राहण्यापेक्षा जरा आत येऊन जर काम केलं तर अजून निधीचं स्पीड वाढेल आणि तुम्हाला सुद्धा आम्हाला संधी देता येते. आणि आज तो दिवस या ठिकाणी संपन्न झाला. आपण अतिशय चांगला निर्णय घेतला.
पण आज जो प्रवेश होतोय तो महत्वाचा प्रवेश आहे. जो प्रवेश एक कार्यकर्ता कसा असावा, त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वानं संघटन बांधलं, पक्षामध्ये काँग्रेस पक्षासोबत काम केलं आणि धैर्यशील दादांच्या सोबतही काम केलं. आमच्या सगळ्यांचा सहकारी उमेश रावनी खूप ताकदीनं त्यांच्या सहकार्य, ते सगळे सहकारी आहेत त्यांचे, ते कायम माझ्याकडे येत असतात आमचे, या सगळ्या सहकार्याने ताकदीने संघटन उभं केलं आणि या गावामध्ये आणि या गावाच्या सगळ्या परिसरामध्ये त्यांनी अनेक विकासाची कामं केली. या गावाच्या विकासाच्या बाबतीत असेल, पलीकडच्या गावाच्या विकासाच्या बाबतीत असेल, कायम सातत्यानं धैर्यशील दादा आपल्याकडे कधी मनोजदादा आता आमदार झाले तर त्यांच्याकडं आणि कधी माझ्याकडे सातत्याने विकास कामाच्या बाबतीत आग्रह धरला आणि खूप चांगलं संघटन या विकास कामाच्या माध्यमातून त्यांनी उभं केलं. पण आज आपण पाहतो, गेल्या अनेक दिवसापासून आमचं म्हणणं होतं की उमेश दादांना आमच्याकडे आलं पाहिजे. सरपंच तरी जवळजवळ सातशे मतांनी निवडून आलेले आहेत, सगळी बॉडी खूप चांगल्या मतांनी निवडून आलेली आहे. त्यामुळं या सगळ्यांनी आपल्यासोबत यावं ही आपल्या सगळ्यांची भावना होती. आणि खास करून बाबा, चांगली माणसं लोकांनी निवडून दिली तर काय होऊ शकतं याचं उदाहरण तळबीडमध्ये आहे. सरपंच सुशिक्षित आहेत आणि विकासाचं विजन, गावाच्या विकासाबाबतीत त्यांची भूमिका ठाम आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचा सगळ्यांचा प्रवेश होत असताना मी त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तसं या गावाचं माझं नातं खूप जवळच आहे. उमेश भाऊ पण कायम येता, सांगता करता. आज उमेश दादा तुमचं मनापासून स्वागत करतो भारतीय जनता पक्षामध्ये. तर दादा निष्ठावान गडी, सहज काय बाबाला सोडायला तयार नव्हता. कुणासोबत लढायचं? बाबा तर मला सांगतात, बाबा बाबा तर मला पण म्हणजे भाऊ हे पण येत आहे आणि भाऊ हे पण येत आहे, आता करायचं कसं? कधी बाबा मोठ्या बाबांच्या प्रस्ताविनामध्ये झालं, परिस्थिती तशी गंभीर आहे ना. त्यामुळं शेवटी एक लक्षात हे एक लक्षात घ्या तुम्ही, शेवटी किती दिवस माणूस बिन पाण्याच्या विहिरीत उडी मारेल सांगा बरं? किती दिवस मारेल? मग तुम्ही बाबळीच्या झाडाखाली किती दिवस बसाल? पलीकडच्या कडे आंब्याच्या झाडाखाली रोज सावली घेतात, आंबा खातात, तुम्ही किती बाबळीचं काटं सहन करा? कधीतरी म्हणणार आता हा बाद झाला, आम्हाला आंब्याच्या झाडाखाली जायचं. शेवटी ही भूमिका आहे. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि गावकऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण गावामध्ये बोलवलं, स्वागत सन्मान केला. आणि खऱ्या अर्थानं मी उमेशजी आताही आपलं सगळ्यांचं आभार मानेन. शेवटी एक लक्षात घ्या, ही माती सरसेनापतींची आहे आणि या सरसेनापतींच्या गावामध्ये बोलवून आमचा सन्मान करणं हे आमच्यासाठी आमचं भाग्य आहे.